अनुभूती आणि अनुभवातून गेल्याशिवाय विश्वासाचं श्रद्धेत रूपांतर होत नाही. विश्वास प्रकट करण्यासाठी असतो, श्रद्धा हा अंतर्मनाचा भाव आहे. सौंदर्याप्रमाणेच मूळचीच श्रीमंती लाभली तर माणसाला फारशी अक्कल नसली तरी चालते. आम्ही जाऊन येतो हे सांगण्यासाठी घरात मागे कुणीतरी असणं यात केवढा आनंद आणि आधाराची भावना असते. आपण हा जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठी नाही. आपल्या दुसऱ्याकडूनच अपेक्षा असतात असे नाही, आपल्या स्वतःकडूनही अपेक्षा असतात. त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जाळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाहीच, तो आहे परतफेडीचा. आम्ही बायका फार विचित्रच असतो. आम्हाला सुखात ऐश्वर्यात राहायचं असतंच, पण तेवढ्याने आमचं भागत नसतं. आपण सुखात आहोत हे चार माणसांनी पाहावं असंही आम्हाला वाटतं. समाज भावनांचा लिलाव करणारा घाऊक बाजार आहे. काही काही घटना जुन्या आठवणीत जमा होत नाहीत.